नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण अकोला महानगरपालिकामध्ये भरती निघालेली आहे. पदाचं नाव आहे शहर समन्वयक. यासाठी शैक्षणिक पात्रता पदवीधर असणे आवश्यक आहे आणि मासिक वेतन 45,000 रुपये असणार आहे. चला तर मग जाणून घेऊया या भरतीबद्दल सविस्तर माहिती. पण त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जातील. कारण विविध क्षेत्रात वेगवेगळ्या पद्धतीने रोजच्या रोज नवीन अपडेट येत राहतात, नवीन भरती होत राहते, परंतु तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केल्यामुळे तुमच्यापर्यंत ही व्हिडिओ लवकर पोहोचत नाही आणि फॉर्म भरण्याची डेट निघून जाते. आपण या व्हिडिओमध्ये अकोला महानगरपालिकाचे फॉर्म कधी चालू झाले आहे, लास्ट डेट काय आहे, वयोमर्यादा काय लागणार आहे, फॉर्म कशा पद्धतीने भरायचा याची सविस्तर माहिती बघणार आहोत. अकोला महानगरपालिका अंतर्गत नवीन रिक्त पदांसाठी जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. इथे एकूण एक जागा भरली जाणार आहे आणि इच्छुक पात्रता उमेदवारांना अर्ज करायचे आहे. या भरतीची जाहिरात अकोला महानगरपालिकाद्वारे प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि आपल्याला अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. एकूण पदसंख्या 1 आहे आणि भरतीचा विभाग अकोला महानगरपालिका आहे. भरतीची श्रेणी स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरी आणि पदाचे नाव शहर समन्वयक आहे. आणि शैक्षणिक पात्रता तुमचं BE झालेलं असेल, BTech झालेलं असेल किंवा B.Arch झालेलं असेल, B planning झालेलं असेल किंवा BSc झालेलं असेल, कोणत्याही शाखेतून तर तुम्ही इथे अर्ज करू शकतात. आणि अत्यंत एक महत्त्वाची सूचना आहे, सदर भरतीची जाहिरात ही अधिकृत वेबसाईटवर घेतली आहे, परंतु या व्हिडिओमध्ये अपूर्ण माहिती असते आणि त्यासाठी तुम्हाला एक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDF देत असते, त्यामुळे ती PDF तुम्ही एकदा व्यवस्थित काळजीपूर्वक वाचा आणि मगच अर्ज करा. त्यासाठी आपली टीम जबाबदार राहणार नाही. वयोमर्यादा, पात्र उमेदवारांचे वय हे किमान 18 वर्ष आणि कमाल 35 वर्ष असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमचं वय कमीत कमी 18 वर्ष पाहिजे आणि जास्तीत जास्त 35 वर्ष पाहिजे. 35पेक्षा जास्त वय असेल तर तुम्ही इथं अर्ज करू शकणार नाही. अर्ज शुल्क, इथं कुठल्याही पद्धतीचा अर्ज शुल्क लागणार आहे, बिलकुल फ्री आहे आणि मासिक वेतन 45,000 रुपये एवढे असणार आहे. नोकरीचा प्रकार 11 महिन्याची कंत्राटी भरती आहे. अनुभव नागरी स्थानिक स्वराज्य संस्था कार्यालयाशी निगडीत कामाचा किमान 6 महिन्याचा अनुभव असेल तर तुम्हाला इथे प्राधान्य देण्यात येईल. नोकरीचं ठिकाण अकोला आहे. जॉब लोकेशन अकोला हे आहे. ऑफलाईन अर्ज सादर करण्याचा पत्ता नोट करून घ्या. स्वच्छता विभाग, महानगरपालिका, मुख्य इमारत, Gandhi Road, Akola. Offline अर्ज करण्याची अंतिम दिनांक 6 जून 2025 आहे. 6 जूनपर्यंत तुम्हाला अर्ज करून टाकायचे आहे. संपूर्ण जाहिरातीची आणि अधिकृत वेबसाईटची PDFची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी प्रोव्हाइड करून देणार आहे. यात एक अत्यंत महत्त्वाच्या सूचना आहे, त्या तुम्ही काळजीपूर्वक ऐका की सदर भरतीसाठी फॉर्म हे ऑफलाईन पद्धतीने भरायचे आहे. ऑफलाईन अर्ज करण्यासाठी उमेदवाराचे नित्य वापरात असलेला वैध ईमेल ID आवश्यक आहे. ईमेल ID आणि मोबाईल नंबर एकदम व्यवस्थित द्यायचा, म्हणजे त्याच्यावरच तुम्हाला पुढचे अपडेट समजत राहतात. भरती प्रक्रिया, परीक्षेचे प्रवेशपत्र, इतर माहिती वेळोवेळी ऑनलाईन पद्धतीने देण्यात येणार असल्याने भरती प्रक्रियेतील पूर्ण कालावधीमध्ये सदर ईमेल ID वैध राहणे आवश्यक आहे. आणि म्हणजे जो तुमचा व्यवस्थित चालू आहे ईमेल तोच द्या, कारण त्यावरच तुम्हाला पुढचे नोटिफिकेशन येईल की तुम्हाला कधी जायचं आहे, कधी एक्झाम आहे किंवा कधी तुमचं DV आहे किंवा कधी इंटरव्ह्यू आहे, तर त्यावर तुम्हाला सर्व माहिती समजेल. भरतीसाठी जाहीर केलेले रिक्त पदाच्या संख्येत वाढ किंवा घट होण्याची शक्यता आहे. म्हणजे सध्या एक सांगितली त्यांनी, पण त्याच्यानंतर तुमची संख्या पण वाढू शकते. त्याच्यामुळे तुम्हाला अर्ज करायचा असेल तर बिलकुल करून टाका, कारण फ्रीच आहे ना, तुम्हाला काही फीस वगैरे भरायची नाही आहे त्यासाठी. अधिक माहितीसाठी तुम्ही ती PDF एकदा व्यवस्थित वाचून घ्या आणि मग अर्ज करा. व्हिडिओ तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.